नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच बातमी येते मुंबईतून, सर्वात मोठी घडामोड मुंबईतून. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान होत आहेत. अगोदरच तीन महिन्यांपूर्वी घेतलेला हा महत्वाचा सर्वे, मुंबईत सत्ता कुणाची, यामध्ये मित्रांनो एका न्यूज चॅनल्सने घेतलेल्या सर्वेनुसार मुंबईमध्ये सत्ता कुणाची, कुणाला मिळणार, किती जागा बघूया सविस्तर. महत्वाचा घेतलेला डेटा, मुंबई महापालिकेवरती सत्ता कुणाची येणार यामध्ये सर्वात मोठा खुलासा. मुंबईत एकूण आहेत दोनशे सत्तावीस जागा, म्हणजेच दोनशे सत्तावीस नगरसेवक मुंबईमध्ये कुणाचे किती येणार नगरसेवक यावरती घेतलेला सर्वात मोठा, महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वात मोठा सर्वे. मुंबईत शिंदे फडणवीस की ठाकरे बंधू, पहिल्यांदाच सर्वात मोठा न्यूज सर्वे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मुंबईमध्ये सात ते बारा जागा मिळण्याची शक्यता सध्या या न्यूज चॅनल्सने वर्तवली आहे. मुंबईत शरद पवार सात ते बारा जागा जिंकणार. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय काँग्रेस. काँग्रेसला मुंबईमध्ये सत्तावीस ते तेहतीस जागांवरती मोठं यश मिळतंय. मित्रांनो, काँग्रेसच्या गेल्या निवडणुकीत देखील एवढ्याच आसपास जागा होत्या तीस ते पस्तीस पर्यंत, आता देखील तेहतीस जागांपर्यंत काँग्रेस मजल मारू शकते, हा महत्वाचा दावा केला या न्यूज एजन्सीने. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पाच ते सात जागांवरती म्हणजे शरद पवारांपेक्षा कमीही यश अजित पवारांना मुंबईत मिळताना दिसतंय. शरद पवारांची जादू मुंबईत चालते असं सध्याचं वातावरण आहे मित्रांनो. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय राज ठाकरेंची मनसे. मनसे या या निवडणुकीमध्ये अतिशय सुसाट असं मोठं यश मिळवते. एकतीस ते छत्तीस जागांवरती मनसे यश मिळवते, म्हणजे मनसेचं हे सर्वात मोठं इंजिन धावताना दिसतंय. म्हणजे मनसेचं सर्वात मोठं मुसंडी यावेळी दिसते. भाजपा मात्र एकसष्ट ते सहासष्ट जागांवरती आपलं यश. मुंबईत भाजपला सर्वात मोठा झटका मराठी मुद्द्यावरून बसताना दिसतोय. मुंबईत मराठी माणसांनी भाजपला धुडकावल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा स्पष्ट जाणवतंय. मनसेला जवळ केलं चित्र आहे. त्यानंतर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मुंबईमध्ये मित्रांनो सतरा ते तेवीस जागांवरती यश मिळतंय, म्हणजे शिवसेना शिंदे गट देखील सध्या खूप पाठीमागे गेल्याचं चित्र यावरून दिसतंय. मात्र उद्धव ठाकरेंना किती जागा असणार हा सर्वात मोठा खुलासा मित्रांनो पुढच्या एका मिनिटामध्ये आपण करतोय. एकनाथ शिंदेची शिवसेना तेवीस जागांवरती मुंबईत यश मिळवू शकते. त्यानंतर सर्वात मोठा पक्ष ज्यांची सत्ता मुंबईवरती तीस वर्ष ती शिवसेना. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला बहात्तर ते सत्याहत्तर जागांवरती यश मिळते, म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना मुंबईमध्ये पुन्हा एकदा मराठी माणसांच्या साठी मुसंडी मारते. मुंबईत ठाकरेच राहणार हे पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होतंय. उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या युतीला सर्वात जास्त जागा महायुतीला मिळत आहेत नव्वद ते शहाण्णव जागा, आणि ठाकरे बंधूंच्या युतीला मुंबईमध्ये तब्बल मित्रांनो, एकशे आठ ते एकशे तेरा जागांवरती यश राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंची मुंबईत जोरदार मुसंडी. भाजपसह शिंदेगटला जोरदार धक्का या ठिकाणी मुंबई महापालिकेत बसताना दिसतोय. म्हणजे मुंबई ही ठाकरेंचीच राहणार, ठाकरेंची होती, आगामी काळात देखील ठाकरेच मुंबईवरती वर्चस्व करणार हे पुन्हा एकदा या सर्वेवरून तर सिद्ध होतंय मित्रांनो. म्हणजेच महाराष्ट्राच्या चाव्या जरी महायुतीच्या हातात असल्या तरी मुंबईची आर्थिक चावी उद्धव ठाकरे, राज ठाकरेंच्या हातात असणार. आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.